हाय. सो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्या लाईफमध्ये नेहमी काही ना काही आपल्याला गोल अचीव करायची करायचे असतात. सो जेव्हा आपल्याला काही गोष्टी अचीव करायच्या असतात, तर मी तुम्हाला एक अशी एक मेथड सांगणार आहे आता, ज्याच्याकरून जेणेकरून तुम्ही थोडं इझिली ते अचीव करू शकता. फॉर एक्झाम्पल, जर आपला एक मोठा गोल असेल, लेट्स पकडा की आपल्याला एक अर्ली रिटायरमेंट असो, डेट फ्री लाईफस्टाईल असो या फायनान्शियल फ्री असो या खूप मोठा लोन क्लिअर करायचं असेल, तर जेव्हा आपला जो गोल्स असतो ना, त्या गोल्सला आपण एक पहिला छोट्या ह्याच्यामध्ये आपल्याला डिवाईड करायचं आहे, स्मॉल चंकमध्ये आपल्याला करायचं आहे. लेट्स पकडा, मी तुम्हाला एक अ, लहानपणी माझा क्रिकेट हा एक फेवरेट असायचा, तर मी तुम्हाला कसा गोल अचीव करायचा ते क्रिकेटच्या ह्या माध्यमातून सांगेन. सो let's पकडा की आपल्याला अ, समोरच्या टीमने आपल्याला दोन दोनशे रनचा टार्गेट दिलेला आहे वीस ओव्हरमध्ये. आपण टी ट्वेंटीचा एक अ, आजच्या तारखेला टी ट्वेंटी टी ट्वेंटी थोडासा फेमस आहे. सो जर दोनशे रन आपल्याला मारायचे असतील वीस ओव्हरमध्ये, तर अ, त्याला आपण कसं अचीव करू शकतो? कारण की पहिला तुमचा गोल तुमच्या माइंडमध्ये अचिवेबलमध्ये असला तरच तो लवकर अचीव होऊ शकतो. सो समजा आता दोनशे रन, आता एक ह्या मेथडमध्ये लेट्स पकडा की प्रत्येक ओव्हरला दहा दहा हा डिफिकल्ट होऊ शकतो. पण जर आपण असा विचार केला की आपली टीम ॲटलिस्ट वीस फोर मारू शकते, वीस फोर म्हणजे ऐंशी रन फोरने झाले. आता उरलेले शंभर बॉलमध्ये आपल्याला एकशे वीस रन मारायचे आहेत. नाव हा इझी प इझी मेथड आहे की आता तुम्ही इझिली वीस फोर तुमची टीम मारू शकते, म्हणजे ऐंशी झाले आणि शंभरपैकी शंभर बॉलपैकी एकशे वीस रन मारू शकतो. तर हा गोल पहिला आप- तुमच्या माइंडमध्ये जिंकला गेला, आता तो इझिली अचीव होऊ शकतो. तसंच सिमिलरली लाईफमध्ये अशीच मेथड, जेव्हा तुम्ही मोठा गोलच्या मागे जाता, पण तुमचा फोकस तुम्हाला आता शॉर्ट टर्म गोलमध्ये पाहिजे, म्हणजे आत्ता काय कर करू शकता तुम्ही. सो सिमिलरली तुमच्या लाईफमध्ये जर डेट फ्री असेल, अ, त्याच्यानंतर फायनान्शियल फ्री असो या तुम्हाला दोन लाखाचा जॉ जॉब अचीव करायचा असेल, राईट, का बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तर तुमचा तो मोठा गोल ठेवा, पण त्या मोठ्या गोलला ब्रेक करून त्याला स्मॉल गोल ठेवा आणि त्या स्मॉल गोलला तुमचा फोकस पाहिजे. जे लोक लाँग टर्म एक लाँग गोल ठेवतात, तर ते जास्त त्यांचे गोल अचीव होऊ शकत नाही. म्हणजे लाँग गोल ठेवून छोटा गोल ठेवतात आणि त्याला त्याच्यावरती फोकस करतात, ते त्यांच्या लाईफमध्ये लवकर गोष्टी अचीव करू शकतात. तर हाच मी तुम्हाला आज एक मेथड सांगितलं आहे की how you will achieve your goal very easily आणि मला हा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मेसेजमध्ये दाखवायचं सांगायचं होतं. Thank you very much आणि मला पाहिजे की तुम्ही लवकरात लवकर तुमचे गोल अचीव करायचं आहे. So thank you very much. Have a great day. Bye bye. God bless you.